आज जागतिक महिला दिन विशेष. जसं की अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज जे घडले ते महाराष्ट्राच्या राजमाता जिजाऊ मासाहेब, ज्या अहिल्यादेवी होळकरांनी आपल्या महादेवाचा वैजनाथ असेल, परळी वैजनाथ असेल, इतर देवस्थान असेल, यांचा जीर्णोद्धार केला, अशा अहिल्याबाई होळकर, ज्या स्त्रीच्या शिक्षणासाठी खंबीरपणे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिल्या, अशा सावित्रीबाई फुले. अशाच भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधीजी. आज हा जो संसार आहे प्रत्येक स्त्रीच्या त्यागामध्ये उभारलेला आहे. आज स्त्रीमुळे हा मनुष्य घडतो. जसे की आपले छत्रपती शिवराय असतील, जिजाऊ मातेच्या देखरेखीखाली स्वराज्यचं स्वप्न बघितलं, त्यांच्या छत्रछायेखाली छत्रपती संभाजीराजे घडले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाई फुले महिलांच्या शिक्षणासाठी पुढाकार घेतला. तसेच आपल्या अहिल्याबाई होळकर. आज ह्या जगामध्ये स्त्रीचा त्याग कुणीही, स्त्रीसारखा त्याग कुणीही करू शकत नाही. या दिवशी सर्व माता भगिनी, पत्नी असेल, आई असेल, बहीण असेल, मैत्रिणी असतील.